तर आत्ता आपण पोचलो आहे शासकीय आश्रमशाळा वेरळतर्फे नातू, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. ही आहे शाळा. हा वरांडा आम्हाला त्या टायमाला मोठा वाटत होता, परंतु आता हा वरांडा आम्हाला छोटा वाटतो आहे. आपल्याला सुद्धा या व्हिडिओतून छोटा दिसत असेल. तर हा आहे आमचा इयत्ता तिसरीचा वर्ग होता. सध्या शाळा बंद असल्यामुळे आपण वर्ग उघडून बघू शकत नाही, शाळेचे नियम वगैरे पाळावे लागतात. हा आमचा चौथीचा वर्ग होता. या ठिकाणी इयत्ता चौथीचा वर्ग चालायचा. आणि या इकडून आमची जेवणाची खोली होती. ही आमची जेवणाची खोली होती, परंतु आता ती बाथरूमची बाथरूम झाली होती. नव्या नव्याने ही पाण्याची टाकी बसवलेली आहे. त्यावेळेस आम्हाला पाण्याची टाकी नव्हती. ही आपण पाहतोय ती पाण्याची टाकी आहे. त्यावेळेस पाण्याची टाकी नव्हती, तर आम्ही इथून खाली पाणी आणायला जायचो. या हा जो रस्ता आपण पाहत आहोत या रस्त्याने आम्ही पाणी आणायला जायचो विहिरीला. तर हा आमचा जेवणाचा हॉल होता. या ठिकाणी आम्ही सहभोजन करायचो. सर्व विद्यार्थी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व त्यावेळेस जमिनीवर बसून भोजन करायचं. परंतु आता डायनिंग टेबल म्हणतात ह्याला इंग्लिशमध्ये, परंतु हा डायनिंग टेबल आणि आता याला आपण मराठी बोलू शकतो की जेवणाची जागा. त्या ठिकाणी जेवणाची जागा होती. आणि या याच ठिकाणी आम्ही अभ्यास करून सकाळी पाच वाजता उठायचं, रात्री या ठिकाणी अभ्यास करून अभ्यास करत बसायचो आणि याच ठिकाणी आम्ही झोपायचो. त्यावेळेस चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीचा साल असावा तो. त्यावेळेस आम्ही या ठिकाणी अभ्यास करून इथेच झोपायचं आणि इथेच खायचं. त्यावेळी एक शिस्त होती, सकाळी पाच वाजता उठायचं. विद्यार्थ्यांना शाळा घडवते.
आणि अशा रम्य ठिकाणी विद्यार्थ्यांना शाळा घडवते, चांगले सुसंस्कार घडवते. तर ती एक स्व स्वयंपाक खोली मी दाखवली होती. आता ही दुसरी स्वयंपाक खोली आहे. ही दुसरी स्वयंपाक खोली एवढी छोटी वाटत असेल परंतु ती मोठी आहे. किती विद्यार्थी आहेत?
दोनशे तीस.
दोनशे तीस विद्यार्थी आहेत आणि दोनशे तीस विद्यार्थ्यांचं जेवण या ठिकाणी, पोटापाण्याची सोय या ठिकाणी व्हायची विद्यार्थ्यांची, हे आपण पाहत आहोत. सध्या शाळा बंद असल्यामुळे आपण जा जास्त काही दाखवणार नाही आहोत. जंगल खूप झालं आहे,
वावर कमी झालं ना
पण हे असंच असेल ना ज
हा, नाही, इकडे झुडपं असायची ना, आपलं हे जंगल साफ असायचं, एवढी नव्हती. ते झुडपं बिडपं साफ करून नाही का उंच झाडं होती.
हां.
आता हे मध्ये चक्रीवादळ आलं की पूर्ण
सकाळी पाच वाजता उठून या ठिकाणी आम्ही आंघोळीला यायचो आणि हीच ती जागा आहे. या ठिकाणी तांब्याने पाणी घ्यायचं आणि इथून आंघोळी करायचं. इथेच आमचे कपडे धुवले जायचे, आम्ही स्वतः कपडे धुवायचे. त्यावेळी साबणही शाळेकडून मिळायचं आणि अंगाचं साबण आणि कपड्याचं साबण अशा दोन गोष्टी आम्हाला मिळत असत. त्याचबरोबर तेलसुद्धा मिळत असे. हे आम्ही या ठिकाणी आंघोळी करायचो. हीच ती विहीर आहे. आता सध्या इथं रहदारी नाही. या या ठिकाणी आता आपण हे बघतोय, हे आधुनिक म्हणजे पाण्याची मोटर बसवलेली आहे, त्यामुळे इकडे रहदारी कमी झाली. या परिसरात गवत दिसते तुम्हाला. त्यावेळेस आमच्या वेळेस हा गवत नसायचं, इथे साफसफाई शाळेतर्फे व्हायची. आणि ही ती जागा सकाळी पाच वाजता या ठिकाणी आम्ही मुलं यायचो आणि आम्हाला हाकलून लावल्यानंतर मुली यायच्या या ठिकाणी. मुलीसुद्धा त्यावेळेस इयत्ता सातवीपर्यंत ही शाळा आहे, पहिली ते सातवी. तर या शाळेत पहिली ते सातवीच्या विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी पाच वाजता येऊन आंघोळी करायची. ती सुद्धा एक तासामध्ये आंघोळी किंवा अर्ध्या तासामध्ये असायची. त्यावेळेस नियम खूप कडक होते. आता सुद्धा ते नियम आहेत, पण ते नियम असताना आता त्यांना बॉयलर म्हणजे गरम पाणी सुद्धा आहे. आमच्या वेळेस गरम पाणी नव्हतं. तर वरती मी तुम्हाला गरम पाण्याचं सुद्धा दाखवणार आहे. तर ते त्यावेळेस आमच्या वेळेस गरम पाणी अजिबात नव्हतं, गार पाण्यानेच आंघोळ करावी लागायची.
त्याकडे हिटर बसवलं होतं ना गरम पाण्याचं.
हेच ना,
नाही नाही हे नाही, ते इलेक्ट्रिक हिटर, गिझर गिझर हे सोलरचं आहे, हे सोलरचं आहे.
हे सो हे सोलरवरती गिझर आहेत ना. हां.
पावसाळ्यात पाणी तापत नाही ना, ते इलेक्ट्रिक गिझरचा वापर दुसऱ्या क्वार्टरमध्ये उघडू नका तो दरवाजा.
हम्म. हम्म. तुम्ही पुढेच राहा.
हे आता आपण सध्या पाहतो ते आमचं गोडाऊन होतं. या ठिकाणी गोडाऊन होतं, परंतु आता शाळा डेव्हलप झाल्यामुळे या ठिकाणी फक्त जुनी खिडक्या वगैरे काढून ठेवलेल्या आहेत. इथे असे शेंगदाण्याच्या वगैरे गुळाच्या वगैरे अशा ढेपा असायच्या. आता याचा वापर जुन्या सामानासाठी झालेला आहे.
लॉक करताय का?
हे आमचं गॅस बत्तीचं ठिकाण होतं. या ठिकाणी गॅस बत्ती, मी सुद्धा या ठिकाणी गॅस बत्ती पेटवलेली आहे. दिवाबत्ती, कंदील शाळेला लागणारं. त्यावेळेस लाईट वगैरे लाईटची व्यवस्था नव्हती, ते मी या ठिकाणी करायचो गॅसबत्ती वगैरे. इयत्ता सहावीला होतो, पाचवीला होतो, त्यावेळेस मी इथे गॅसबत्ती पेटवल्या यायचो. इथे भंडारी गुरुजी राहायचे, हे भंडारी गुरुजी राहायचे या ठिकाणी. आणि हे पुढे मुलींचा वसतिगृह होता. हा मुलींचा वसतिगृह होता त्यावेळेस. आता सध्या शाळेला सुट्टी आहे आणि वसतिगृह मुलींचे आणि मुलांचे बदल झाल्यामुळे या ठिकाणी जो आमच्या वेळेस म्हणजे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सालामध्ये जो दिनक्रम होता तोच हा दिनक्रम आता आपण सध्या पाहत आहोत.
तोच आहे.
झोपण्याची वेळ होती दहा ते सहा, तयारी नऊ पन्नास ते दहा, दहा मिनिटाचा फक्त अंतर असायचा त्यावेळेस. आणि सायं सायंकाळचे जेवण असायचे म्हणजे संध्याकाळचे जेवण असायचे सहा पन्नास ते सात पन्नास. आणि तर या ही जी खोली आहे या ठिकाणी एक ऑफिस होतं. या ऑफिसमध्ये मधुकर भिकू भंडारी हे अध्यक्ष होते आणि मुख्याध्यक्ष मस्के सर होते. ही ती शाळा आणि हा ऑफिस होता. आणि पुढे आपण जाणार आहोत. यावेळेस मुलांनी रायगड दर्शनसुद्धा केलं होतं. हे आता आपण पाहत आहोत. हे रायगड दर्शन ही आमच्या म्हणजे शासकीय आश्रमशाळा वेरळची मुलं येथील सर घेऊन गेले होते. आम्हाला त्यावेळेस गणपतीपुळे वगैरे दाखवायचे. आता आपण पुढे चाललो आहे आमचा माझा वर्ग बघण्यासाठी. इयत्ता पाचवी ते मी सहावीपर्यंतच होतो, तो आता वर्ग आपण पाहत आहोत. आता आपण या ठिकाणी स्वयंपाकी आहेत सुतार सर, म्हणजे आमच्या वेळी सुतार भाऊ होते, आता सुद्धा सुतार भाऊ आहेत. यांच्याकडून हे दरवाजा उघडून घेतला आहे की आमचा माझा वर्ग दाखवण्यासाठी. सध्या या वर्गामध्ये मुलांच्या झोपण्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी मी इयत्ता पाचवी पाचवीचा वर्ग हा होता आणि या पाचवीच्या वर्गात मी या ठिकाणी जमिनीवर बसायचो. तो हा माझा वर्ग आहे. हे सुतार भाऊ दरवाजा उघडून दाखवत आहेत माझा सहावीचा वर्ग.
तर हा माझा सहावीचा वर्ग आहे. येथे सुद्धा सध्या झोपण्याची ठेवलेली आहेत. आतमध्ये सुतार भाऊ आहेत. आमच्या वेळी पण सुतार भाऊ होते, आता मुलं नाही आहेत, त्यामुळे आपण ही अशी अवस्था बघतोय. मुलांना आठ पंधरा दिवस सुट्टी आहे शाळेतून. मला फक्त सुतार सुरा सुतार सरांनी सुतार भाऊनी मला रिक्वेस्टवरती जरा इथे हे केलेलं आहे की उघडून देतो म्हणून म्हणाले. हा माझा इयत्ता सहावीचा वर्ग आणि हा फळा आहे, हा माझा फळा आहे. आणि मी याच ठिकाणी बसायचो, इथे बसायचो, पुढेच बसायचो आणि आमच्या वर्गात अशी पन्नास साठ मुलं होती. चला, नमस्कार, मी गणेश नवघरे. आता आपण पाहणार आहोत शासकीय आश्रमशाळा वेरळतर्फे नातू, तालुका मंडणगड. हा आमचा आहे खेळाचा मैदान. या ठिकाणी आम्ही अनेक खेळ खेळायचो, म्हणजे क्रिकेट असायचे, जे आम्हाला सर सांगतील, जे आम्हाला येथील शिक्षक मुख्याध्यापक सांगतील, शाळे शारीरिक शिक्षण असू दे किंवा असे काही खेळायचे मैदानी खेळायचे शिक्षण असायचे, ते आम्हाला येथील सर द्यायचे. त्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा मी विद्यार्थी आहे. आता तुम्हाला मी वर्गसुद्धा दाखवणार आहे. तत्पूर्वी आपण हा खेळाचा मैदान बघू शकतो. या ठिकाणी आम्ही आमचं गॅदरिंग, मुंबईला गॅदरिंग म्हणतात, इथे सुद्धा गॅदरिंग म्हणत असतील. या ठिकाणी आमची नाटकाची स्पर्धा होती. मी सुद्धा नाटकामध्ये भाग घेतलेला सरपंच म्हणून. त्यावेळेस इयत्ता चौथीला होतो मी आणि या ठिकाणी मी सरपंच म्हणून एक नाटक आम्ही बसवलं होतं. तर ते नाटक पाहण्यासाठी येथील आजूबाजूची लोकं, बरीच लोकं यायची. वेरळची असायची, पालवणीतली यायची, म्हणजे पूर्ण पालवणी पंचक्रोशीतली यायची आणि वेरळची लांबूनसुद्धा यायची, उन्हावऱ्यामधून. तर आता थोड्या वेळाने आम्ही या येथील माजी विद्यार्थी म्हणजे माझ्या वरच्या वर्गातले मदन खामकर आहेत, त्यांच्याकडे आपण जाणार आहोत. मी आता थोड्या वेळाने त्यांना कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी बोलवणार आहे. ते येणार आहेत, त्यांच्याशी जरा आपण बातचीत करणार आहोत. ते कसे या ठिकाणी शिक्षक झाले, मुख्याध्यापक कसे झाले, याची आपण जरा त्यांच्याकडं मैत्री म्हणून मैत्री म्हणून एक बातचीत करणार आहोत. बातमीचा स्वरूप असेल तो आपण पुढच्या भागात करणार आहोत, परंतु मैत्री आणि शिक्षक, शिक्षक ते मुख्याध्यापक असा आपण त्यांचा प्रवास माझ्याच यूट्यूब चॅनलला पाहणार आहोत. सर, खामकर गुरुजी भेटायचं होतं.
एक एक मिनिटात येतील ते, आता निघाले तिथून ते.
हां, सर या. नमस्कार सर, मी तुमच्या अगोदरच्या बॅचला होतो, तिथून ते शिक्षक झाले. हे आता आपण पाहतोय ते मदन खामकर सर आहेत. मी सर आता स्टार्टिंगलाच म्हणलोय आणि आता सुद्धा म्हणलोय, याचं कारण असं आहे की त्यांची पायरी माझ्यापेक्षा वरची होती आणि ते माझ्या वरच्या वर्गात असल्यामुळे ते आता या शाळेमध्ये मुख्याध्यापक झालेले आहेत. सर अभिनंदन, पुन्हा एकदा अभिनंदन.
Thank you, thank you, thank you, धन्यवाद.
हे चांगल्या कबड्डीपट्टू होते, चांगली शाळेला कबड्डीच्या पोरांना लाईनीमध्ये न्यायची, म्हणजे कबड्डीचं चांगल्या प्रकारे प्रशिक्षण द्यायचे. हे आहेत मदन खामकर सर. चला सर, तर मी तुम्हाला आता सर नाही म्हणणार. मदन, मला मला सांग, या शाळेमध्ये तू आता मुख्याध्यापक म्हणून राहिलास, तर मुख्याध्यापक म्हणून राहिलास त्यावेळी तुला काय शिक्षणाची काय अडचण आणि कसा झेललास?
बोला. मी या <clears throat> आश्रमशाळेमध्ये पाचवीला आलो. पहिली ते चौथीपर्यंत मराठी शाळा वेरळ या ठिकाणी शिक्षण घेतलं.
हम्म.
त्यानंतर पाचवी, सहावी आणि सातवीला या आश्रमशाळेमध्ये मी शिक्षणासाठी आलो. मुळातच मी अभ्यासात हुशार होतो, खेळाची मला खूप आवड होती आणि त्याच्यामुळेच मी प्र पाचवी, सहावी, सातवीला अगदी सुरुवातीला टॉपर असायचो. त्यानंतर पुढचं शिक्षण मी पालवणे हायस्कूलला, डी पी स्कूल पालवणे जिथे रयतची शाळा आहे त्या ठिकाणी दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. तिथेसुद्धा चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाल्यानंतर डी एडला मी रत्नागिरीला प्रवेश घेतला आणि त्याच्यानंतर मी साधारणपणे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये या शाळेत प्राथमिक शिक्षक म्हणून वयाच्या साधारणपणे अठरा साडेअठराव्या वर्षी रुजू झालो आणि तेव्हापासून या शाळेत मी म्हणजे या डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहे.
हम्म. हां.
त्र्याण्णवच्या नंतर साधारण दोन हजार पाचमध्ये माझे, त्याच्या अगोदर साधारण दोन हजार तीनला माझं बी एड पूर्ण झालं आणि नंतर माझं प्रमोशन झालं ठाणे या ठिकाणी माध्यमिक शिक्षक म्हणून. तिथून पुन्हा बदली होऊन या शाळेत आलो मी आणि त्याच्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये मुख्याध्यापक म्हणून मला प्रमोशन मिळालं आणि गेली तीन वर्ष मुख्याध्यापक म्हणून मी या ठिकाणी कार्यरत आहे. या शाळेची पटसंख्या साधारणपणे मी चार्ज घेतला तेव्हा एकोणऐंशी म्हणजे दोन आकडी होती. आज शाळेची पटसंख्या दोनशे तीसपर्यंत मी नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तीच पटसंख्या शाळेची वाढत वाढत साधारणपणे तीनशेपर्यंत नेण्याचा आमचा मानस आहे आणि ही शाळा जास्तीत जास्त उंचीवर नेण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे.
आणखी दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ज्यावेळी ते भंडारे गुरुजी आणि मस्के गुरुजी आणखीन दोन तीन सर होते, ते आपल्याला खूप मारायचे. आता असं परिस्थिती आहे का की शिक्षक मारतात, मुलं मार खातात, की काही प- वेगळा त्याचा हे झालेला आहे?
नाही, आता श-